बिझनेस. काहींना वाटतं हा फक्त पैसे कमवण्याचा एक मार्ग आहे, पण जे खरे खेळाडू आहेत ना, त्यांच्यासाठी हा एक बुद्धिबळाचा डाव आहे. एक असा खेळ जिथे प्रत्येक चाल खूप विचार करून खेळावी लागते, जिथे जिंकण्यासाठी तुम्हाला तुमच्या प्रतिस्पर्ध्यापेक्षा कमीत कमी 5 पावलं पुढे राहावं लागतं. आज आपण Patrick Bet-David यांच्या Your Next Five Moves या पुस्तकातून अशाच 5 गेम-चेंजर Moves शिकणार आहोत, ज्या आपल्याला आपल्या करिअर आणि बिझनेसच्या खेळात एक साधा खेळाडू नाही, तर एक ग्रँड मास्टर बनवतील. चला तर मग हा बुद्धिबळाचा पट मांडूया आणि जिंकण्याची तयारी करूया. इलॉन मस्क हे नाव ऐकलं की काय आठवतं? मोठमोठ्या कंपन्या, रॉकेट्स, इलेक्ट्रिक गाड्या, बरोबर ना? पण त्यांचं हे यश काही योगायोगाने किंवा नशिबामुळे मिळालेलं नाहीये. त्यांचे भाऊ किंबल मस्क त्यांच्या यशाचं एक गुपित सांगतात. ते म्हणतात, इलॉन मस्क एका ग्रँडमास्टरसारखा विचार करतो. तो फक्त आज काय करायचंय ह्याचा विचार करत नाही, तर त्याची नजर पुढच्या 10-12 चालींवर असते. हीच विचार करण्याची पद्धत सामान्य माणसांना असामान्य बनवते आणि हीच पद्धत आपणही शिकू शकतो. हे बघा, आपल्यासमोर दोन प्रकारच्या मानसिकता आहेत. एका बाजूला आहे हौशी मानसिकता. ही मानसिकता कशी असते? प्रतिक्रियात्मक. म्हणजे आयुष्यात काहीतरी घडतं आणि मग आपण त्यावर रिॲक्ट करतो. भावनेच्या आहारी जाऊन निर्णय घेतो आणि फक्त पुढच्या एका पावलाचा विचार करतो. पण दुसऱ्या बाजूला आहे ग्रँड मास्टर मानसिकता. ही मानसिकता सक्रिय असते. म्हणजे आपण परिस्थिती घडण्याची वाट बघत नाही, तर आपण स्वतः परिस्थिती निर्माण करतो. ती धोरणात्मक असते, जिथे प्रत्येक निर्णय शांतपणे, विचारपूर्वक घेतला जातो आणि कमीत कमी 5 पावलं पुढे काय होईल याचा अंदाज आधीच बांधला जातो. हाच तो फरक आहे जो फक्त खेळ खेळण्यात आणि खेळ जिंकण्यात असतो. ग्रँडमास्टरसारखं विचार करण्याची कल्पनाच किती भारी वाटते, नाही का? पण विचार करा, काय होतं जेव्हा आपल्याला दुसऱ्या कोणाच्या तरी खेळात त्यांच्या नियमांनुसार खेळावं लागतं, जेव्हा आपल्या आयुष्याच्या बुद्धिबळाच्या पटावरच्या सोंगट्या दुसरंच कुणीतरी चालवत असतं. पण खरं सांगायचं तर आपल्यापैकी बहुतेक जण स्वतःच्या आयुष्याचा खेळ खेळतच नाहीत. आपण फक्त प्रतिक्रिया देत असतो. आपल्याला वाटतं की आपण खूप मेहनत करतोय, पण अनेकदा आपल्या आयुष्याचा रिमोट कंट्रोल दुसऱ्या कोणाच्या तरी हातात असतो. याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे या पुस्तकाचे लेखक Patrick Bet-David यांची स्वतःची गोष्ट. चला बघूया त्यांच्यासोबत नेमकं काय घडलं होतं. पॅट्रिक एका मोठ्या फायनान्स कंपनीत कामाला होते. त्यांना प्रमोशनसाठी एक अशक्य वाटणारं टार्गेट दिलं गेलं. त्यांनी दिवसरात्र एक केली, रक्ताचं पाणी केलं आणि ते टार्गेट पूर्णही केलं. त्यांना 100% खात्री होती की प्रमोशन त्यांनाच मिळणार. पण तसं झालं नाही. त्यांच्याऐवजी दुसऱ्याच कोणाला तरी प्रमोशन मिळालं. विचार करा, आपण आपलं सर्वस्व पणाला लावतो, पण यशाची माळ दुसऱ्याच्या गळ्यात पडते. ती भावना किती वेदनादायी असेल. तीच वेदना ह्या वाक्यामध्ये दडलेली आहे. तो एक क्षण होता, एक टर्निंग पॉइंट. पार्किंग लॉटमध्ये उभ्या असलेल्या आपल्या गाडीकडे बघत असताना त्यांना ती जाणीव झाली. त्यांनी ठरवलं, बस, आता नाही. त्यांनी दुसऱ्यांच्या नियमांनुसार खेळणं सोडून दिलं आणि स्वतःच्या खेळाची सूत्रे हातात घेतली. ते सरळ ऑफिसमध्ये परत गेले आणि त्यांनी राजीनामा दिला. तो क्षण होता जेव्हा त्यांनी प्रतिक्रिया देणं सोडून स्वतःच्या आयुष्याच्या खेळाचे नियम लिहिण्याचा निर्णय घेतला होता.
Patrick यांची गोष्ट ऐकून आपल्यापैकी अनेकांना वाटेल की अरे, हे तर माझ्यासोबतही घडलंय. मग प्रश्न हा उरतो की आपण आपल्या आयुष्याचं नियंत्रण परत कसं मिळवायचं? आपण आपला स्वतःचा खेळ कसा सुरू करायचा? या प्रश्नाचं उत्तर सोपं नाहीये, पण ते शक्य आहे आणि तेच उत्तर आपल्याला पुढच्या 5 मूव्जमधून मिळणार आहे. पहिली चाल बुद्धिबळाच्या पटावर नाहीये, ती आपल्या आत आहे. इतरांवर किंवा परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्याआधी आपल्याला स्वतःवर प्रभुत्व मिळवावं लागेल. आपल्याला स्वतःला आतून ओळखावं लागेल, कारण जर राजाच कमजोर असेल तर खेळ जिंकणार कसा?
जेव्हा आपण स्वतःचं प्रामाणिकपणे परीक्षण करतो, म्हणजे पर्सनल ऑडिट करतो, तेव्हा एक जबरदस्त गोष्ट घडते. आपल्याला कळतं की आपल्या 99% समस्यांचं मूळ आपण स्वतःच आहोत. आणि ही गोष्ट घाबरवणारी नाही, उलट ताकद देणारी आहे. कारण जर समस्या आपल्यात आहे तर उपायही आपल्याकडेच आहे. आपण आपल्या त्या जुन्या विचारांना, त्या मर्यादांना ओळखतो ज्या आपल्याला पुढे जाण्यापासून रोखत आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे इतरांवरचा राग निघून जातो, कारण आपल्याला कळतं की आपल्या परिस्थितीला दुसरं कोणी नाही तर आपण स्वतः जबाबदार आहोत.
वेदनेला, अपमानाला इंधन कसं बनवायचं याचं सर्वोत्तम उदाहरण म्हणजे मायकल जॉर्डन. जेव्हा ते हायस्कूलमध्ये होते तेव्हा त्यांना बास्केटबॉल टीममध्ये जागा मिळाली नाही. तो नकार त्यांच्या जिवारी लागला. अनेक वर्षानंतर जेव्हा ते इतिहासातील महान खेळाडू म्हणून हॉल ऑफ फेममध्ये सामील झाले, तेव्हा त्यांनी त्या खेळाडूला मुद्दाम त्या कार्यक्रमात बोलावलं होतं ज्याने त्यांची जागा घेतली होती. का? कारण तो अपमान ते विसरले नव्हते. त्याच अपमानाने त्यांना सर्वोत्तम बनण्याची आग दिली होती. आपल्या आयुष्यात अशी क्षण आले असतील, कुणीतरी नाही म्हटलं असेल, तो अपमान विसरू नका, त्याला आपली ताकद बनवा.
एकदा का आपण आपल्या आतल्या खेळावर प्रभुत्व मिळवलं की मग वेळ येते आपले खेळाडू निवडण्याची. कारण बुद्धिबळातही आपण फक्त राजाच्या जीवावर जिंकू शकत नाही. आपल्याला वजीर, हत्ती, घोडे लागतात. तसंच बिझनेसमध्येही आहे. आपल्याला एका टीमची, एका युतीची गरज असते.
अनेक हुशार लोक एकटेच लढत राहतात आणि हरतात. का? कारण त्यांना वाटतं की ते सर्व काही स्वतः करू शकतात. पण यशस्वी लोकांना माहिती आहे की खरी ताकद टीममध्ये असते. आपण जगातला सर्वात मोठा विचार करू शकतो, पण तो प्रत्यक्षात आणण्यासाठी आपल्याला योग्य लोकांची गरज लागतेच. आपल्याला असे लोक शोधावे लागतील जे आपल्या स्वप्नावर आपल्या इतकाच विश्वास ठेवतील. आता सगळ्यांनाच स्वतःची कंपनी सुरू करायची नसते. मग अशा लोकांनी काय करायचं? त्यांच्यासाठी एक मार्ग आहे, एंट्राप्रेन्युअर बनण्याचा. एंट्राप्रेन्युअर म्हणजे असा कर्मचारी जो नोकरी करतो, पण विचार आणि काम एखाद्या मालकासारखं करतो. यातला सर्वात महत्त्वाचा गुण म्हणजे मालकासारखा विचार करणे. जेव्हा आपण कंपनीला स्वतःची मानतो, प्रत्येक निर्णय असा घेतो जणू ती आपलीच कंपनी आहे, तेव्हा आपण सामान्य कर्मचारी राहत नाही, आपण एक एंट्राप्रेन्युअर बनतो. आणि अशा लोकांना कोणतीही कंपनी सोडू इच्छित नाही.
तर आता आपल्याकडे स्वतःवर ताबा आहे आणि एक चांगली टीमसुद्धा आहे. पण या गाडीला धावण्यासाठी एका शक्तिशाली इंजिनची गरज आहे आणि ते इंजिन म्हणजे सिस्टम. आपल्या कामात एक शिस्त, एक पद्धत असायलाच हवी.
जेव्हा आपल्यावर संकट येतं किंवा एखादा मोठा निर्णय घ्यायचा असतो, तेव्हा गोंधळ उडतो, मन घाबरतं. अशा वेळी एक सिस्टीम आपल्याला योग्य मार्ग दाखवते. Patrick Bet-David ITR नावाचं एक सूत्र वापरतात. कोणताही निर्णय घेण्याआधी ते 3 पर्याय तयार करतात. समजा आपल्याला मार्केटिंग करायचं आहे. आपण कमी पैशात सोशल मीडिया वापरू शकतो, पण त्याला वेळ जास्त लागेल. किंवा जास्त पैसे खर्च करून एजन्सी लावू शकतो, कमी वेळेत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी. तिसरा पर्याय या दोन्हींच्या मध्ये असेल. यामुळे निर्णय घेणं किती सोपं होतं, नाही का? हे टेबल बघा. या टेबलमुळे काय होतं? भावना बाजूला राहतात आणि निर्णय फक्त आकड्यांवर आधारित होतो. पर्याय अ मध्ये खर्च कमी आहे, पण वेळ खूप जास्त लागतोय. पर्याय क मध्ये वेळ वाचतोय, पण खर्च प्रचंड आहे. तर पर्याय ब एक संतुलित पर्याय देतो. आता आपल्याकडे स्पष्टता आहे. आपल्या कंपनीच्या सध्याच्या परिस्थितीनुसार आपण योग्य निर्णय घेऊ शकतो. गोंधळ नाही, फक्त स्पष्टता. जेव्हा पॅट्रिक यांनी स्वतःची कंपनी सुरू केली, तेव्हा एका बलाढ्य कंपनीने त्यांच्यावर खटला दाखल केला. त्यांचं धैर्य एकच होतं, पॅट्रिक यांची कंपनी बंद पाडणे. अशा वेळी कोणीही खचून जाईल, पण पॅट्रिक शांत राहिले. का? कारण त्यांच्याकडे निर्णय घेण्यासाठी एक सिस्टम होती. त्यांनी भावना बाजूला ठेवून ITR formula वापरला आणि खटला लढण्याऐवजी सेटलमेंट करण्याचा निर्णय घेतला. यामुळे त्यांचं नुकसान झालं, पण त्यांची कंपनी वाचली. ही गोष्ट आपल्याला शिकवते की सर्वात मोठ्या वादळातही एक चांगली सिस्टम आपला भक्कम किल्ला बनू शकते.
एकदा का आपली सिस्टीम तयार झाली की मग वेळ आहे ॲक्सिलरेटरवर पाय ठेवण्याची. आता वेळ आहे आपल्या वाढीला, आपल्या प्रगतीला वेग देण्याची.
व्यवसायाची वाढ तेव्हाच टिकते जेव्हा ती संतुलित असते. हे गाडीच्या 4 चाकांसारखं आहे. जर एका चाकात हवा कमी असेल तर गाडी सरळ चालणार नाही. व्यवसायाचंही तसंच आहे. ही 4 चाकं म्हणजे ऑपरेटिंग सिस्टम, विक्री, मार्केटिंग आणि नवोपक्रम. या चारही क्षेत्रांवर समान लक्ष दिलं तरच आपल्या व्यवसायाचा समतोल आणि वेगवान विकास होतो.
कधीकधी आपल्याला एक अशी चाल खेळावी लागते जी संपूर्ण खेळाचा नकाशाच बदलून टाकते. जेव्हा ह्युंदाई अमेरिकेच्या बाजारात नवीन होती, तेव्हा लोकांचा त्यांच्यावर विश्वास नव्हता. तेव्हा त्यांनी एक धाडसी चाल खेळली. त्यांनी आपल्या गाड्यांवर तब्बल 10 वर्षांची वॉरंटी दिली. ही एकच चाल पुरेशी होती. लोकांचा विश्वास बसला आणि कंपनीने बाजारात आपलं स्थान निर्माण केलं. हीच आहे गेम चेंजर मूव्ह. एक अशी चाल जी फक्त विक्री वाढवत नाही, तर लोकांचा आपल्यावरील विश्वास वाढवते. आणि विश्वासापेक्षा मोठी कोणतीही मालमत्ता नसते.
ही शेवटची आणि सर्वात महत्त्वाची चाल आहे. हा खेळाचा शेवटचा टप्पा आहे, जिथे आपण फक्त स्पर्धा करत नाही, तर आपण वर्चस्व गाजवतो. इथे आपण फक्त खेळत नाही, आपण खेळच बदलून टाकतो.
आपल्या इंडस्ट्रीमध्ये जो कोणी गोलियाथ आहे, म्हणजे जो सर्वात मोठा खेळाडू आहे, त्याला हरवायचं कसं? त्याच्याशी थेट लढून नाही, तर असा खेळ खेळून जो त्याला खेळताच येणार नाही, त्याला आपली सर्वात मोठी संधी बनवून.
पॅट्रिक एका व्यावसायिकाची गोष्ट सांगतात ज्याचा 80% व्यवसाय फक्त एका मोठ्या ग्राहकावर अवलंबून होता. पण एक दिवस त्या ग्राहकाने त्याला सोडून दिलं आणि रातोरात त्याचा व्यवसाय 80% कोसळला. यातून शिकवण काय मिळते? सत्तेची, पॉवरची खरी किल्ली म्हणजे आपल्याकडे पर्याय असणं. आता स्वतःला विचारा, आपल्या उत्पन्नाचा किती टक्के भाग एका ठिकाणाहून येतो? आपली नोकरी, आपला सर्वात मोठा ग्राहक, आपल्याकडे पर्याय आहेत का? कारण ज्याच्याकडे पर्याय असतात तोच खरा शक्तिशाली असतो.
तर ही आहे यशाची शिडी. पहिली पायरी, स्वतःला जिंकणे. दुसरी पायरी, योग्य लोकांना सोबत घेणे. तिसरी पायरी, कामात शिस्त आणणे. चौथी पायरी, वेगाने प्रगती करणे. आणि शेवटची सर्वात उंच पायरी, पॉवर प्ले खेळणे. हीच आहे ती जिंकण्याची फ्रेमवर्क, जी आपल्याला कोणत्याही खेळात यशस्वी बनवू शकते.
आज आपण या पाचही चालींबद्दल सविस्तरपणे बोललो. बुद्धिबळाचा पट आता आपल्या समोर आहे, सोंगट्या आपल्या हातात आहेत. आपली पुढची चाल कोणती असेल यावर विचार करा. आणि जर तुम्हाला असा कंटेंट आवडत असेल तर BookGyan Marathi channel like, share आणि सबस्क्राईब करा.